ज्या दिवशी पश्चाताप येईल त्या दिवशी ते बदल करतील अशी अपेक्षा धरू. नाही केला, त्यांनी रोज आपल्या आरक्षणाला अंतरवालीतल्या बांधवांनी विरोध केला, मराठ्यांनी पण आणि ओबीसींनी पण. आपण त्यांना विरोधक मानायचं नाही, एकाही शब्दानं त्यांना दुखवायचं नाही. दुसरं, आपल्या अंतरवालीच्या आजूबाजूचे असणारे गावं जे आपल्या विरोधात उतरलेत ते आपले शिवभाऊ आहेत, त्यांना पण नाही दुखवायचं. त्यांनी किती घाणेरड्या भाषेत आपल्या विरोधात बोलू द्या, आपण आपले गाव खेड्यातली ओबीसी मराठ्यांची घडी विस्कटू नाही द्यायची. त्यांना बोलू द्या काय बोलायचं, आपण नाही उत्तर द्यायचं. त्याचं कारण लगेच सांगतो. हे आला येवल्याहून, नाशिकहून, आपण शेवटी शिवभाऊ आहेत. ह्यो दंगल घडून मारामाऱ्या लावून भांडणं लावून निघून जाईल. शेवटी वाटोळं होणार आहे गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब ओबीसीचं. ह्यो सापडणार सुद्धा नाही फिरून. त्यांना समजून घ्यायचं आहे का नाही शिवभावांनी आपल्या, ते त्यांचा प्रश्न किंवा आपला नाही. हे मी आपल्यासाठी सांगतो. शेवटी ते आपले शिवभाऊ आहेत, त्यांना किती त्रास द्यायचा तितका देऊ द्या, फक्त वरचढ करायचं नाही. त्यांना करू द्या बरोबरी, त्यांना बरोबरी करू द्या. आपण हे केलं की ते ते करणार, ते केलं की ते करणार, त्यांना बरोबरी करू द्या, आपण नाही करायचं. आणि हे राज्यभरातल्या ओबीसी साठी नाही करायचं. गावखेड्यातला ओबीसी मराठा एक आहे, नसला तरी एक आहे. कोणाला आपल्याला एकत्र होऊ द्यायचं नसलं तरी नका होऊ देऊ. शेवटी मराठ्यांनी जे छगन भुजबळचं स्वप्न आहे दंगली घडवण्याचं, ते मराठ्यांनी पूर्ण नाही होऊ द्यायचं. एकही द्रोही शब्द आपण आपल्या शेजारच्या गावाला काढायचा नाही. आपले ते शिवभाऊ आहेत, ते इतके घाणेरडे बोलले तरी आपण एकानं त्यांना उत्तर दिलेलं नाही आतापर्यंत, एकानं सुद्धा. ते सांगल हे आंदोलन कधी ना कधी तर आपलं संपणार आहे, त्यांचंही संपणार आहे. ते नाशिकवाला सांगन छगन भुजबळ, सांगू द्या ते भरेवर झाली, पण शेवटी जर भोगायची वेळ आली ना तर गोरगरीब ओबीसीला गोरगरीब मराठ्यालाच भोगावं लागणार आहे, कोणीच येणार नाही. म्हणून आपण बारकाईने विचार करतोय, यांना विरोधक मानायचं नाही. आता येवल्यावाल्याला त्या छगन भुजबळला इथून सांगतो. आता हे सांगितलेलं तुम्ही पाळणार ना सगळे? आता येवल्यावाल्याला सांगतो, भाऊ छगन भाऊ, तो असा इंगा जेरीतो, तो आमच्या आमच्यात काडी लावतो होय. मी तो ह्या लय पुढचा आहे. तू बळच म्हातारा झाला, रक्त जळवलं तू अंगातलं म्हणून. बेट्या, तो जर टांगा उलटा नाही बांधला तिथून पुढं मग भांडणं लावतो ओबीसीत, मराठ्यात, गोरगरीब धनगर बांधवात आमच्यात भांडणं लावतो, निघून जातो. तू किती डाव टाकले, मी नाही यशस्वी होऊ देणार. छगन भुजबळ, तुम्हाला एक सांगतो मी, तू जितकं करशील तितके मग मराठी एक व्हायला लागले. इतका फायदा व्हायला लागलाय तो आम्हाला, माझ्या समाजाला. तो काडी केली का आमचे लोक बांबूच घेऊन निघत. तो पाचर ठोकली घे मोठा खोटा ठोकी दे. तुला कसं कळना, मला काही कळना, तो एवढं वय झालं. तो इथं येऊन आमच्या शिवाशा जरी आमच्या आमच्यात काडी लावली मोकळा झाला, अख्खे महाराष्ट्रातले मराठी एक झाले. किती सोपं झालं मला कमून कळा ना. तुम्ही जितकं करता तितका सामाजिक होतो. परत सांगतो, ते जर गार पडले ना आपलं गार पडत आहे. तू चेतव म्हणा किती कमी, आमचे तितकी एक होते. त्यांनी 30-35 जण पडेल गळेल गुळेल गोळा केले आणि ते आपल्या विरोधात आता काम करते. आणि आता आपले फोन यायला लागलेत. मला एक पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला, तुमचे फोन करते जणू रातपासून. म्हणलं कालपासून, रातपासून नाही. ते म्हणतात हम भी आहे तुम्हारे साथ. म्हणलं आहे तर चलन देऊ मग झपकान काय. म्हणजे मराठीचे एक झाले. कोणामुळं? त्यांनी केली शाळा, त्याने दाखवलं ओपन, त्याने ओपन दाखवलं माझ्या संग इतके आणि लागलं कागद वाचायला. कागद पुढं घेतलेला, तलवारचे दिलदार बरे आणि आमका झालंय आणि तलवारी घासा. आता ते म्हणला तलवारी घासा गजलेल्या मराठी टाईट झाली आहे का नाही? काही गरज आहे त्याला उकरून भांडणं आणायची? सुईना चला ना, त्यो जितकं करेन तितका मराठा एक व्हायला लागला. त्यो जितका करेन तितका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्याला, आपल्याला नाही हरायचं, कोणाच्या पायाला पाय नाही लावायचा. तुमचा लेकरू म्हणून सांगतो तुम्हाला, कोणालाच पाय लावायचा नाही, पाय पडायचा. जवळ नरड्याला येत नाही तवर सहन करू.
निवडणुकीत काही लोक म्हणले होते निवडणूक होईस तर संयम धरा, धरला ते निवडणूक झाली की केलं सुरू. तसं आपण बी आंदोलन संपलं तर संयम धरा, बघू आपण बी बघू, नाविलाज. सुरुवात आपल्याकडून नको व्हायला. गावखेड्यातल्या एकाही ओबीसी बांधवाला त्रास देऊ नका, एकाही त्यांनी देऊ द्या म्हणलंय मी तुम्हाला, त्यांना देऊ द्या काय द्यायचं, कारण छगन भुजबळला दंगल घडून आणायची, कारण त्याचं तसं आहे. लगेच सांगतो, एक 10 मिनिटं वेळ घेतो, कारण माझ्या अंग थरथर कापायला लागलं. एका दिवस मला पुन्हा हॉस्पिटलला जावं लागतं का काय की अंगात पुन्हा आग व्हायला लागली. मी नाही खोटं बोलत कधी, शरीर नाही साथ देत मला, खरं सांगतो मी तुम्हाला. त्याने किती डाव टाकले त्याला दंगल घडवायची आणि आपल्याला नाही होऊन द्यायची. त्याचं कारण सांगतो, आपलं स्थगित केलेलं आंदोलन आहे. किती महिने झाले? 10 महिने झाले आपलं आंदोलन सुरू आहे. आपलं स्थगित केलेलं आमरण उपोषण आपल्याला परवानगी नाकारली. आपल्या शेजारी का दिली त्यांच्यावर नाही रुसणार आपण कधी. छगन भुजबळने एवढा दबाव आणला, त्यांना दिली, त्यांना देऊ नये या मताचे नाही आपण. याला काय म्हणते, जातीवाद नाही म्हणत काय म्हणते. हे छगन भुजबळचे मराठ्यांच्या विरोधात डाव सुरू आहे. ना आपला विरोधक ओबीसीचा कुठला नेता आहे, ना धनगर बांधवांचा कोणता नेता आहे. सगळ्या मराठ्यात आणि ओबीसीत दंगल घडवण्याचं, जातीय तेढ निर्माण करायचं काम करत असेल तर फक्त एकटा छगन भुजबळ, दुसरं कोणीच नाही. त्याच्यामुळे त्यांनी किती काही केलं तरी आपण नाही हटणार आणि कधी हटणार सुद्धा नाही. मी काय चूक करतो मला सरळ सांगा. तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकी एक झाला, तुमचे भांडणं करायची तयारी, आरक्षण असून आम्हाला न मिळून देण्यासाठी भांडणं करायची तयारी. मग मला एक सांगा, आम्हाला नाही म्हणल्यावर आम्ही किती तयारीत असतो? काही बांधवांचं म्हणणं आहे, मला फक्त शिवभावाच्या शेजारच्या लोकांना, आंतरवालीतल्या गावकऱ्यांना सांगायचंय, सगळ्या ओबीसी बांधवासह मराठ्यांना, तुमचं म्हणणं काय आहे मला नाही माहित, पण एक गावचा मानलेला पुत्र म्हणून का होईना एक सांगणं माझं आज कर्तव्य तुम्हाला म्हणून सांगतो. जिथपर्यंत ओबीसी बांधवांना ऐकायला येतं तिथपर्यंत ऐका, आंतरवालीतल्या आणि मराठ्यांना सुद्धा आणि सगळ्या जाती धर्मांच्या. तुम्ही अवश्य विरोध करा, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून तुम्ही अवश्य विरोध करा. मराठ्यांकडून तुम्हाला कसलाही विरोध होणार नाही, शब्द काढला जाणार नाही, आंतरवाली सुद्धा आणि आंतरवालीच्या बाहेर सुद्धा. फक्त जे सत्य आहे ते स्वीकारा. सांगतोय, ऐकायचं तर ऐका, पटलं तर पटून घ्या, नसन पटायचं तर नका पटून घ्या.
ओबीसीला आरक्षण 1967 ला दिलं, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर. हे फक्त मी आंतरवाली आणि परिसरातल्या शिवभावांसाठी सांगतो, ऐका नाही तर नाही का ऐकू, सांगणं माझं कर्तव्य. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर ओबीसीला आरक्षण मिळालं 1967ला. राहिलेल्या ओबीसी नाही मिळालं 1990ला. हे झालं तुमचं. आता सांगतो आमचं. 1884 म्हणजे 150 वर्षापूर्वी मराठ्यांचं ओबीसी आरक्षण. तुम्ही आधी का आम्ही आधी? तुम्ही आधी आरक्षणात नसून तुम्हाला आमच्या नंतर दिलं गेलं तरी आम्ही विरोध केला नाही ओबीसीला का आरक्षण नाही म्हणून. उदाहरणार्थ या गावात 5 एकर जमीन आहे, ती आमची मराठा बांधवाची, पण तुम्ही काय म्हणाला ती आमची, तुला नाही देत. याला एकच भांडण घेतलं म्हणतात का नाही म्हणत? तुमची तुम्हाला राहू द्या, तुमच्या जमिनीला आम्ही हात लावित नाहीत, पण तुम्ही आमची जमीन खाताय, ती आमची आहे आणि तुम्ही म्हणता ती आमची आहे, कारण सातबारा आमच्या नावावर आहे. हे मान्य करा. जमिनीवर घ्या, तुमच्या घरात तुम्ही ज्या राहता त्या घराचा सातबारा तुमच्या नावाने आहे म्हणून तुम्ही त्या घरात राहताय. तसा घराचा सातबारा आमच्या नावाने आहे, तरी तुम्ही म्हणता हे घर तो आणि घराच्या बाहेर होय, म्हणजे ही तुमची झाली दादागिरी. 1884च्या मराठ्यांच्या नोंदी आहेत कुणबीत असलेल्या मराठ्यांचं गॅजेट हे ज्यावेळेस ओबीसीला आरक्षण दिलं 1967ला, त्यावेळेस त्याच्यात कुणबी मराठा सुद्धा आहे. तुम्ही कशाच्या आधारावर म्हणता आमच्या धक्का लावू नका, आमचं ताट खाऊ नका, आमच्या भाकरी खाऊ नका? समजून घ्या भावना. कोणता तरी नेता सांगतोय म्हणून आपण काहीतरी बिघडायचं आणि रोष व्यक्त करायचा. शेवटी एकामेकाच्या दारावर एकमेकांना आपल्याला हसलेले चेहरे बघायचे एकमेकाचे, एकमेकाच्या गल्लीतून जाताना एकमेकाला चालता चालता रामराम घालत जायचे, एकमेकाच्या शेतातून जाताना एकमेकाला रात्री काय अडचण आली तर एकमेकाने एकमेकाच्या मदतीला तांब्याभर पाणी घेऊन पळावं, ह्या भूमिकेत आपल्याला राहायचं. आम्ही तुमचं घेत नाही, तुम्ही सगळ्यात आधी हे समजून घ्या. तुमच्या आधी 150 वर्षापासून आरक्षण आमचं आहे, फक्त आम्हाला माहित नव्हतं ते हाई, आता माहित झाले, माहित झालं तुम्ही मोठ्या मनात म्हणा त्यांचं जर नोंदी असल्या त्या त्यांना आरक्षण, कारण तुमच्या जागेवर मराठा असता तर तसंच म्हणलं असतं.
कारण धनगरांचं आरक्षण काय घटनेनं एसटीत आहे, आम्हाला ते चौंडीला दाखवण्यात आलं म्हणून आम्ही आजपर्यंत ठासून म्हणतो धनगर एसटी ते घ्या त्यांना आरक्षण, नसतं तर आम्ही नसतं म्हणलो. तसं तुम्ही खोट्याची कड ओढू नका, शेवटी प्रश्न तुमचा आहे, त्याला आम्ही काय करू शकत नाही. जर आमचं आरक्षण आहे आणि चौंडीला नेतानाही वडीगोद्रीच्या धनगर बांधवांना आम्ही सोबत गेलो होतो. आजही सांगतो मी, नाही तर सांगायचं पण सांगतो, कारण ही अवल्या छगन भुजबळ दंगल घडून आणणारे म्हणून सांगतो. मी गोदापट्ट्यावर तर प्रेम करतोच करतो, पण जे आंतरवालीचे शिवाभावाचे गाव आहेत त्यांच्यावर सुद्धा करतो. कसं करतो ते तुम्हाला मुद्दाम सांगतो. वाढू द्या 10 मिनिटं, गरज आहे आता. मी 10 मिनिटं जास्त बोललो पण गरज आहे. मी वडीत येताना, पूर्वी मी वडीत येताना सरळ जायचो, मला जर अंबडला जायचं असलं सरळ म्हणजे वडीतून सरळ. नको आपल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनचा विषय सांगतो, 29 ऑगस्ट पासून आतापर्यंत. त्यावेळेस वडीचा बांधव विरोधात होता नव्हता हा भाग भाग लांब ठेवा. वडीतून जाताना मी सरळ जात होतो, सरळ येत होतो. जसं 29 ऑगस्ट पासून आंदोलन सुरू झालं तसं मी सरळ जातो, सर्व्हिस रोडने टर्न मारतो. जर इकडे जायचं असलं बीडकडे तर, आणि इकडे जायचं असलं तर इकडून टर्न मारतो, पण वडीतून जात नाही. त्याचं कारण सांगतो, गैरसमज होऊ नये, जातीवाद वाढू नये. वाकडच बघितलं, गाडीचा धक्का लागला, आपले मन दुखता कामा नये, कारण आपण शिवभाऊ आहेत म्हणून. हुरावर नाचत मी नाही, मला हुरावर बळच नाचता येत नाही. आपल्यात मन आहे. साताळावर आला बुवा आमच्या आमच्या हुरावर चालायला लागला, आपले एक मन आहे खेड्यात. तसल्या वागणाऱ्यातला पट्टीतला मी नाही, त्या पट्टीत वागणारा मी नाही. नसता तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मी बी धडक जात जाईल, समजून घ्या. मी का नाही जाणार धडक, तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मला ते नाही करायचं. तुम्ही आंदोलन उभा केलं, तुम्हाला अधिकार आहे. नाही विरोध दाखवला एकदा सुद्धा नाही दाखवला आणि दाखवणार बी नाही आयुष्यात नाही. मी एक प्रामाणिकपणा आज बोलतोय, तुम्हाला याच्यावर काय कमेंट करायचं, काय टिप्पण्या करायची, तुमचा धंदा तुम्ही. मला जे सत्य सांगायचं होतं ते मी सांगितलं. डर फिर नाही हा, त्याला माणुसकी म्हणते. डर फिर नाही त्याला माणुसकी म्हणते की नाही. शेवटी एखाद्या चुकीमुळं त्यांच्या किंवा आपल्या आपल्या शिवाभावात कायमची नाराजी आयुष्याची पसरू नये म्हणून पाय फुकून वागतो आणि पाय फुकूनच चालतो. पाऊल टाकताना सुद्धा विचारच करतो.
ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे, आजच नाही. मी आडमुठ्यावानी कधीच वागत नाही दांड्याने येईपर्यंत. पण त्याचं ऐकून आपले गावं, आपला समाज एकजूट राहायला पाहिजे, एकत्रित राहायला पाहिजे, एकमेकाला विरोध नाही केला पाहिजे. तुम्ही पटवून घ्या. शेवटी आमचा सुद्धा नाविलाज. जर आता असं झालं, ए शांत बसा, ऐकायला येत आहे ना, जरा गांभीर्य समजून घ्या, मी किती तळतळी सांगतो. शेवटी आता आपल्या लोकांना विचार करायचा, कोणत्या भूमिकेत राहायचं. तुम्ही एक पट करता, हे दुप्पट करतील, हे सुरूच राहणार. मग आम्ही हटत नाहीत हे मात्र खरं आहे, कारण तुम्हाला खरं मान्य करावं लागणार. आमचं जर हैदराबादचं गॅजेट आहे, निजामकालीन सरकारी नोंदी आहेत, त्या तुम्ही रद्द करा नाही म्हणू शकत. तुम्ही जर रद्द करा म्हणलं तर वाढणार नाही तर काय होणार? तुमचं वावर आम्हाला द्या म्हणल्यावर तुम्हाला राग येणारच. तुमच्या उभ्या पिकात जर आम्ही जनावर चारले तुम्हाला राग येणारच. मग आमच्या उभ्या पिकात तुम्ही जनावर चारल्यावर आम्हालाही राग येणार. जर आमच्या सरकारी नोंदी आहे तुम्ही त्याला विरोध करता. 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीवर मराठा आणि कुणबी आहे, त्याला तुम्ही विरोध करता. आमचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे त्याला तुम्ही विरोध करणार. सातारा संस्थांचं आहे त्याला करणार. कोणती भूमिका आहे? आम्ही कोणता जातीवाद करायला लागलो? तुम्ही किती मिरवणुका काढल्या त्याबद्दल आमची कधीच नाराजी असण्याचं कारण नाही. ती त्याचा त्याचा अधिकार करा. मराठ्यांनी त्यांच्या रुसायची काय गरज नाही. हे आंदोलन मराठ्यांचं आहे, आंतरवालीचं हे सुरू राहणार आहे. कोणी सोबत असला आणि नसला तरी पण हे सुरू राहणार. काय घटनामध्ये झाल्या गेल्या त्या सोडून द्या, मोठे मन करा, काही चुका पदरात घ्यायचा शिका. आणि जातीसाठी मी प्रचंड अपमान सहन केलाय, प्रचंड. माझ्या उभ्या आयुष्यात मी जे शब्द ऐकलेले नाही ते शब्द ऐकले, फक्त जातीसाठी मी अपमान पचवला, गिळला सुद्धा. करू द्या अपमान, कोणी काही बोलतं, कोणी मीडियात बोलतं, कोणी शाजूकपणानं बी बोलतंय. 1.5 दिवसातच प्रश्न विचारला त्याचं उत्तर बरोबर मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाजूने देण्याऐवजी त्याच्या सोयीचं कसं द्यायचं, त्याची बाजू कशी सावरून न्यायची ते द्यायचं. प्रवक्ता असल्यासारखं सत्ताधाऱ्यांचं बोलायचं, लय हुशार असल्यासारखं सगळं आंदोलन तेच चालित येत असं. अरे करोडो मराठ्यांच्या हाताच्या आंदोलनामागं ते चालित येत, तू कोण आणि मी कोण?
धोरणात राहावा. शेवटी जातीचा प्रश्न आहे, लय उचकू नाही, लय प्रसिद्धीच्या हवासापोटी एकदा जर लागली प्रसिद्धीची सवय तर माणूस इतका हवा तोडतो, काय बोलतो कळत नाही. पण शेवटी समाजाच्या अन्नात विष नाही काढलं पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. शेवटी समाज मोठा आहे, शेवटी समाज मोठा आहे, लय मोठा आहे. या समाजाची बरोबरी नाही करू शकत कोणी, इतका मोठा आहे. एवढ्या मोठ्या समाजाच्या खिलाफ जाणार, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या. गावावरच्या मराठ्यावर सुद्धा संकट आलंय, असतान शाने तर व्हा शाने. केल्या चुका सोडून द्या, मोकळे व्हा, मोठे मन दाखवा. आम्ही दाखवले, ज्याने आमच्या आयामायाला घोडे लावले त्यांना सुद्धा आम्ही जवळ केलं. नको जातीचं काम आहे, कुठं लावून धरतो आणि कोणता तीर मारायला निघाला, निघू नको. शेवटी जातीशी नको बेमानी, जातीशी बेमानी नको, समाजाची बेमानी नको, कारण काही मिळणार नाही आपल्याला. त्यातून किती लांब हात घातला तरी राखच निघणार आहे बाहेर. समाजाच्या विरोधात गेल्यावर समाजाच्या बाजूला राहिला तर हात घातला की सोनच निघत, काही मिळणार नाही, शेवटी शून्य असणार आहे. आज असल पाठीवर हात, आज असल पाठीवर माहेर फिरायचं, आज असल शक्ती, पण शेवटी शून्य हातात लागन. सगळ्यात बलाढ्य शक्ती फक्त जातीत आणि मराठ्यात. ही शक्ती कोणचं सरकार नाही रोखू शकत, कोणचं येऊ दे. यांनी झाला बदल तर चांगला, नाही झाला तर आपली लढाई आपण लढणारच, त्याला आपला नाविलाज. शेवटी त्याचाच ऐकून यांना काही करायचंच असेल महाराष्ट्रातल्यांना, त्याला आपला नाविलाज, पण आपण होऊ द्यायचं नाही, काही झालं तरी नाही होऊ द्यायचं. आता सगळ्या सोयऱ्याचा अंमलबजावणीचा विषय, आपल्या मागण्यात पहिल्यापासून मागच्या पण बाईट काढा, मला दोष द्यायचा नाही, मी समाजाच्या पुढे गेलेलो नाही, समाज बी माझा नाही. पहिल्या बाईट काढून बघा, आपण पहिल्यापासून म्हणतोय 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, आणि 2004चा मराठा आणि कुणबी एक असलेला GR दुरुस्त करा आणि मराठा आणि कुणबी एकच आहे सरसकट आरक्षण द्या, हीच मागणी आहे पहिल्या दिवसापासून. 2004चा GR दुरुस्तीसाठी अर्जुन खोतकर साहेब मुंबईत गेले होते. जुन्या आठवणी आणून देतोय तुम्हाला. केला नाही, मान्य केला नाही आपण, तो त्या दुरुस्ती झाली नाही म्हणून. म्हणजे आपली मागणी आहे. काय असतं, दगेखोर सरकार जर असलं, समाजाचे मुर्दे पाडणारं सरकार असलं, समाजाला फसवणारं जर असलं, तर त्याच्याशी एका गोष्टीवर चालून नाही चालत, दोन तीन हत्या ठेवायला लागतात. म्हणून आपण सगळ्या सोयऱ्याच्या मागणी बरोबर मराठा आणि कुणबी एकच ही मागणी केली, हैदराबादचे गॅजेटची केलेली, सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं संस्थान गॅजेट आणि 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ही मागणी कायम धरलेली सगळे सोयऱ्याची.